विशाळगडावरील मलिकेरेहान दर्ग्याची बाबरीसारखी अवस्था करू, माजी आमदार नितीन शिंदे. हिंदुत्ववादी संघटना हिंदू एकता आंदोलन व विशाळगड मुक्ती आंदोलन यांच्या वतीने विशाळगड अतिक्रमण मुक्त व्हावा म्हणून महाआरतीचे आयोजन केले होते. यावेळी पश्चिम महाराष्ट्रातील शेकडो शिवभक्तांनी हजेरी लावत मुसळधार पावसातही अतिक्रमण मुक्तीचा नारा दिला. पायथ्याला छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला किल्ले विशाळगड अतिक्रमणमुक्त व्हावा यासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने बांदल घराण्यातील अनिकेत बांदल, संत तुकाराम महाराजाचे अकरावे वंशज शिरीष महाराज मोरे, राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागरभैया बेग यांनी महाआरती केली. यावेळी हिंदू एकताचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की, राज्यातील सरकारने एक महिन्याच्या आत विशाळगडावरील एकशे चौसष्ट अतिक्रमणे, प्रतापगडाच्या पायथ्याशी झालेल्या अतिक्रमणे बुलडोझर लावून जमीनदोस्त केली तशा पद्धतीने जमीनदोस्त करण्यात यावीत, अन्यथा विशाळगडावरील मलिकेरेहान मशिदीची शिवभक्त बाबरी ज्या पद्धतीने उद्ध्वस्त केली त्या पद्धतीने विशाळगड मुक्त करतील. मल्लिकेरेहान मराठ्यांनी मारलेला मुस्लिम सरदार होता. त्याच्यासमोर नतमस्तक व्हायला नव्वद टक्के हिंदूच जातात. त्या हिंदूंना लाथा घाला. आणि ज्याच्या घरात मलिकेरेहान दर्ग्याचा फोटो लावला आहे तो काढून टाकण्याचे आवाहन केले. मुख्यमंत्र्यांनी, वनमंत्र्यांनी प्रतापगडाप्रमाणे विशाळगडही अतिक्रमणमुक्त करण्याचा शब्द आपल्याला दिला आहे, असे नितीन शिंदे यांनी सांगितले. नरवीर बाजीप्रभू देशपांडे व फुलाजीप्रभू देशपांडे त्यांचे स्फूर्ती देणारे स्मारक उभे करावे. यावेळी जगद्गुरू संत तुकाराम महाराजाचे अकरावे वंशज शिरीष महाराज मोरे म्हणाले की, किल्ल्यावर एकशे छप्पन्न अतिक्रमणे आहेत. यात तीन मजली मशीद, दर्ग्याचे अतिक्रमण सुद्धा आहे. रायगडावरचे, राजगडावरचे एक दगड जरी हलवायचे म्हटले तरी हजार परवानग्या घ्याव्या लागतात. मग ही अतिक्रमणे झालीच कशी? ही सगळी अतिक्रमणे त्वरित पाडली जावीत अशी सरकारकडे मागणी केली आहे. यावेळी सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातून हिंदू एकता आंदोलनाचे दोनशे ते अडीचशे कार्यकर्ते सहभागी झाले होते. हिंदू एकताचे सांगली जिल्हा अध्यक्ष संजय जाधव, अवधूत जाधव, खणभाग अध्यक्ष अनिरुद्ध कुंभार सांगलीवाडी, सुजित पाटील, श्रीधर मिस्त्री, संजय निकम, सं सचिन देसाई, मनोज साळुंके, प्रकाश निकम, प्रदीप निकम, अध्यक्ष जिल्हाध्यक्ष दीपक देसाई, कोल्हापूर शहर अध्यक्ष गजानन तोडकर, कोल्हापूर शहर जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत बराले, गणेश नारायण बापू वडगावकर, संजय साडविलकर तसेच हिंदू एकता आंदोलनाचे पदाधिकारी उपस्थित होते.